नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणे ही आजच्या काळाची गरज आहे, डॉक्टर प्राची जाधव यांचे प्रतिपादन. पहा सविस्तर वृत्त. आठ मार्च हा जागतिक महिला दिन हा जिजाऊ ज्ञान मंदिर संकुलात उत्साहात साजरा करण्यात आला. सोलापूर जिल्हा kondi या गावामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये प्रशालेतील विद्यार्थ्यांच्या कर्तव्यदक्ष व विविध कार्यामध्ये कुशल असणाऱ्या मातांचा सन्मान करण्यात आला. या महिला मातांमध्ये सौ पूजा सिद्धांना सांगवी, सौ स्मिता नागेश शिंदे, सौ प्रीती विशाल बोबडे, सौ रिझवाना असगर खान, सौ अर्चना दत्तात्रय गुंड, सौ संध्या अनिल जाधव, सौ रोहिणी प्रमोद पवार, सौ अर्चना सोमनाथ माने, सौ पुष्पा राजू ताडमली, सौ अपर्णा श्रीपती पवार, तसेच सौ लक्ष्मी परमेश्वर वाणी, सौ नीलम विजय व्यवहारे, सौ मीनाक्षी सुनील चव्हाण, सौ पुष्पा किरण ननवरे, सौ कविता सुभाष जाधव, सौ सुजाता विलास तरटे यांचा आदर्श माता पुरस्कार देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अकोली काटीच्या सरपंच सौ अंजलिताई क्षीरसागर यांनी आपल्या मनोगतात आजच्या स्त्रीचे समाजातील स्थान व महत्त्व याबाबत विस्तृत असे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर दुसऱ्या प्रमुख पाहुणे कोंडीच्या सरपंच सौ सुहासिनी निंबाळकर यांनी महिला दिनानिमित्त महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मनोगतात व्यक्त केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राची जाधव यांनी महिलांना आर्थिक, सामाजिक व आरोग्याच्या दृष्टीने कशाप्रकारे आपण व आपल्या परिवाराबद्दल कशाप्रकारे जागृत राहावे याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी पालक समितीचे अध्यक्ष श्रीमती अर्चना खंदारे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख मॅडम तसेच कुलकर्णी मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक प्राचार्या सुषमा नीळ मॅडम यांनी केले. सर्व सत्कार मूर्तींचा परिचय औरादे मॅडम यांनी मांडला, तर आभार प्रदर्शन सय्यद मॅडम यांनी केले. सदरचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.